सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सिन्नरमध्ये गेल्या आठवड्यात एटीएम फोडण्याचा प्रकार मुसळगाव एमआयडीसी येथे घडलेला होता. तसेच तेथील सुरक्षा रक्षकाला चाकूचा धाक दाखवून मारहाण करण्यात आली होती. या घटनेचा तपास Sinnar M I D C police आणि स्थानिक गुन्हे शाखा तपास करत असताना दोघांना यामध्ये अटक केली आहे, तर दोन जण फरार झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तेरा मार्च रोजी पहाटेच्या सुमारास मुसळगाव औद्योगिक वसाहतीतील रँकफार्म या औषधांची पावडर तयार करणाऱ्या कंपनीचे सिक्युरिटी गार्डला अज्ञात चार आरोपींनी चाकू आणि कोयत्याचा धाक दाखवून मारहाण आणि दमदाटी करून कंपनीच्या ऑफिसमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे डीव्हीआर, मॉनिटर, वस्तू लिफ्ट करण्यासाठी लागणारा बेल्ट घेऊन सिक्युरिटी गार्डला दोरीने बांधून कंपनीच्या आवारातील पार्क केलेली कंपनीची महिंद्रा वेंटो कार जबरदस्तीने चोरून नेल्याची घटना घडली होती. याच चोरीच्या कारमधून या आरोपींनी मुसळगाव एमआयडीसी परिसरातील सारस्वत कोऑपरेटिव्ह बँकेचे एटीएममध्ये प्रवेश करून सिक्युरिटी गार्डला कोयत्याचा धाक दाखवून मशीनला पट्ट्यासारखा दोर बांधून एटीएम मशीन कारने बाहेर ओढून सिक्युरिटी गार्डला रूममध्ये कोंडून जबरी चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. सदर एटीएम मशीनमध्ये सुमारे चौदा लाख रुपये रक्कम होती. दोन्ही घटनांबाबत एमआयडीसी सिन्नर पोलीस ठाणे येथे जबरी लूटमारीचे दोन गुन्हे दाखल करण्यात आले होते. सदर गुन्ह्यात आरोपींनी चोरून नेलेली चॉकलेटी रंगाची महिंद्रा व्हेरिटो कार क्रमांक एम एच पंधरा ई पी पासष्ट सदुसष्ट ही घटनास्थळापासून काही अंतरावर बेवारस स्थितीत मिळून आली होती. Nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड विभाग निलेश पालवे यांनी या घटनेची सविस्तर माहिती घेऊन एमआयडीसी सिन्नर पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे आणि एमआयडीसी सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यशवंत बाविस्कर यांची पथके या गुन्ह्यांचा संयुक्त तपास करत होते. या गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत, गुन्ह्यातील साक्षीदारांनी आरोपीचे सांगितलेले वर्णन आणि त्यांची बोलीभाषा यावरून मुसळगाव एमआयडीसी पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली. मुसळगाव परिसरातून संशयित आरोपी गोरख लक्ष्मण सोनवणे वयवर्ष अठ्ठावीस, सुदर्शन शिवाजी ढोकणे वयवर्ष अठ्ठावीस, राहणार दोघेही मुसळगाव यांना ताब्यात घेत चौकशी केली असता त्यांनी भैया कांदळकर आणि एक विधी संघर्षित यांच्यासह कार चोरी आणि एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न केला असल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेला लोखंडी कोयता आणि मोबाईल जप्त केलाय. आरोपींना पुढील तपास कामी एमआयडीसी पोलिसांच्या हवाली करण्यात आलंय. गुन्ह्यातील मुख्य आरोपी कांदळकर याचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे आणि एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यशवंत बाविस्कर, उपनिरीक्षक किशोर पाटील, गुन्हे शाखेचे अंमलदार विनोद टिळे, गिरीश बागुल, हेमंत गरुड, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले, एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक भगवान शिंदे, योगेश शिंदे, नवनाथ चकोर, प्रकाश उंबरकर, विक्रम टिळे, प्रशांत सहाणे यांच्या पथकाने हे दोन्ही गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न केलेत. तर पुढील तपास एमआयडीसी पोलीस स्टेशन करत आहे. Jagar Jansthanसाठी कैलास नवले, सिन्नर.